रक्तातील साखर वेगाने वाढवणारे असे कोणते पदार्थ आहेत ज्यामुळे आपण नित्यनियमाने गोळ्या औषधं घेऊन देखील आपली शुगर ही कंट्रोलमध्ये येत नाही? गोळ्या औषधं खाताय पण त्याचबरोबर तुम्ही असे पदार्थ देखील खाता आहे जे तुम्हाला माहिती नाहीयेत की त्या पदार्थांमुळे तुमची रक्तातील साखर म्हणजेच शुगर ही वाढत असते. पहिला पदार्थ आहे ते म्हणजे धान्य. धान्यामध्ये काय येतं तर सर्वात प्रथम तांदूळ. तर तुम्ही म्हणसाल तांदळाने कसं काय शुगर वाढते? तर हो, तांदळामध्ये कार्बोहायड्रेट असतात. त्यामध्ये पांढरे तांदूळ, पॉलिश केलेले तांदूळ यामध्ये जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट असतात आणि ह्याचा आपण जर भात खाल्ला तर याचं रूपांतर कार्बोहायड्रेटमध्ये होऊन त्यांनी आपल्या शरीरातील रक्तातील साखर ही वेगाने वाढते. शुगरसाठी आपण भात सोडून द्यायचा का? तर नाही, अजिबात नाही. तुम्ही त्या तांदळासोबत तुम्ही पालेभाज्या मिक्स करू शकता. शक्यतो खिचडी भात खावा. जर तुम्ही पांढरा तांदूळ खातच असाल तर तो एक लिमिटमध्ये खावा. बरोबर पोहे, मुरमुरे आणि पास्ता या सगळ्यांमध्ये सुद्धा कार्बोहायड्रेटचे प्रमाण खूप असतं. तिसरं म्हणजे मका. यालाच आपण काय म्हणतो, स्वीट कॉर्न म्हणतो. तर ह्या स्वीट कॉर्नमध्ये मग तुम्ही मक्याचं पीठ असो किंवा कच्चा मका असेल किंवा बॉईल केलेला मका, तुम्ही कशा प्रकारे ही मका जर खाल्ला, सारखा खाण्यात आला तर यामुळे तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण हे वाढू शकतं. बटाटा, रताळे, साबुदाणा हे आपण आहारामध्ये घेत असतो. यामध्ये स्टार्च आणि कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असतं. त्यामुळे तुम्ही हे देखील जर सारखं खाण्यात येत असेल तुमच्या तर साखरेचं प्रमाण हे झपाट्याने वाढतं. पाचवा आहे ते म्हणजे फळं. आता फळांमध्ये तुम्ही काही फळं ही खाल्ली देखील पाहिजे, काही फळं नाही देखील खाल्ली पाहिजे. तर ज्या फळांमध्ये बियांचे प्रमाण जास्त असतं, जी फळं चावून चावून खावी लागतात, अशी फळं तुम्हाला खावी लागणार आहेत. कारण या फळांमध्ये शुगरचं प्रमाण हे कमी असतं आणि या फळांमुळे तुमची शुगर देखील वाढत नाही. तर यामध्ये कोणती फळं येतात? तर पेरू, बोरं, strawberry, dragon fruit, blackberry, blueberry अशी जी चावून खाणारी फळं आहे ही तुम्ही आहारामध्ये घेतली पाहिजे खाय. म्हणजे आता कोणती फळं तुम्हाला टाळायची आहेत? तर ज्या फळांमध्ये पपई असेल, केळी असेल, चिक्कू, आंबा अशी जी मऊ फळं आहेत ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं अशी फळं तुम्हाला खायची नाहीयेत. सीझन वाईज तुम्ही ही फळं खाल्ली पाहिजे पण एका लिमिटमध्ये. एखादा आंबा, एखादा चिक्कू, एखादी केळी. मग काही लोक काय करतात, ज्यूस पितात. फळं नाही खायची, चावून नाही खायची, तर मग अशी लोकं ज्यूस पितात. पण हे ज्यूस पिल्यामुळे तुमचं साखरेचं प्रमाण हे क्विकमध्ये, एकदम फास्टमध्ये वाढतं. ते कसं? तर ज्यूसमध्ये आपण साखर ॲड करतो, त्याचबरोबर दूध देखील टाकत असतो आपण आणि हे मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर आपण ते गाळून घेतो. जो ज्यूस प्यायचा असतो तो गाळून घेतो. त्यामुळे काय होतं, जो चोथा असतो तो वरतीच राहतो आणि त्या चोथ्यामध्येच सगळा सेल्युलोज असतो, तंतुमय पदार्थ त्या चोथ्यामध्ये असतात आणि जे खाली गाळ येतो, जो ज्यूस म्हणून आपण पितो, त्याच्यामध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोजचं प्रमाण हे जास्त असतं त्यामुळे देखील आपली रक्तातील साखर ही वाढत असते. आता सहावं आहे ते म्हणजे चहा आणि कॉफी. हा आणि कॉफी हे सगळ्यांनाच आवडणारं पेय आहे, पण हे पेय तुम्ही लिमिटमध्ये पिणंही गरजेचं आहे, कारण जर लिमिटमध्ये नाही पिलं तर तुमची शुगर ही वाढणारच आहे. तुम्ही चहा 2 टाइम किंवा 1 टाइम पिऊ शकता, पण कॉफी ही तुम्हाला पूर्णपणे टाळावीच लागेल, कारण चहा आणि कॉफीमध्ये कॅफिन हे जास्त प्रमाणामध्ये असतं आणि ते आपल्या आरोग्याला हानिकारक आहे. त्यामुळे हे कॅफिन जर वाढलं तर तुमची शुगर ही ऑटोमॅटिकच वाढणार आहे. सातवं म्हणजे कोल्ड ड्रिंक्स. कोल्ड ड्रिंक्समध्ये तुम्ही थम्सअप, मिरिंडा, फ्रुटी, पेप्सी, त्याचबरोबर जे एनर्जेटिक जे ड्रिंक्स असतात त्या किंवा सोडा, लिंबू सोडा असं आपण जे रेडीमेड मिळणारे कोल्ड ड्रिंक्स असतो ते घेत असतो. पण ह्याच्यामध्ये साखर ही ऑलरेडी ॲड केलेली असते आणि हे आपण छान वाटतं, थंड फ्रेश वाटतं म्हणून आपण हे घेत राहतो, पित राहतो. पण आपल्याला अंदाज सुद्धा नसतो की हे पिल्याने आपल्या रक्तातील साखर ही किती प्रमाणात वाढते. आता आठवं आहे पिझ्झा, बर्गर, तळलेले पदार्थ, डीप फ्राय केलेले पदार्थ, जे जास्त दिवस स्टोअर करून ठेवलेले पदार्थ असतात, तळून फ्राय करून ठेवलेले असतात, पॅकिंगचे पदार्थ असतात, असे खाणं तुम्ही टाळले पाहिजे. नववं आहे ते म्हणजे चॉकलेट आणि आईस्क्रीम. तर चॉकलेट आणि आईस्क्रीम यामध्ये तर शुगर असतेच, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फ्लेवर्स देखील ॲड केलेले असतात, यामुळे तुमची शुगर ही नकळतपणे वाढत असते. नंतर येतं दहावं आहे ते म्हणजे गुलकंद आणि च्यवनप्राश. आता च्यवनप्राश सगळ्यांना माहिती आहे, च्यवनप्राश हे आपल्या आरोग्याला खूप फायदेशीर आहे, खूप चांगलं आहे. पण या च्यवनप्राशमध्ये ही साखर असते म्हणजे असतेच. त्याचबरोबर गुलकंद जे देखील आपल्या आरोग्याला चांगलं असतं, पण यामध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये साखर ॲड केलेली असते आणि त्यात आपण जर ते खाल्लं तर आपल्या शरीरातील रक्तातील साखर ही अजून जास्त प्रमाणात वाढते. तर ही शुगर नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील जेवण, सकस आहार हा घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही भाजी, चपाती, पुरणपोळी, तुमची पोळी किंवा जे काही तुम्ही रोज खाता हेच खाणं गरजेचं आहे. तर तुम्ही एकाच जागेवर बसून राहत असाल तर यामुळे सुद्धा तुमची शुगर वाढू शकते, कारण जर तुमच्या शरीराची हालचाल होत नसेल, एका जागेवर बसल्यामुळे तुमच्या शरीराची चरबी साठून राहते, फॅट वाढत जातो आणि यामुळे तुमच्या शरीरामध्ये कॅलरीज ह्या वाढत जातात आणि त्या कॅलरीज आपल्या शरीराची हालचाल न झाल्यामुळे ह्या कॅलरीज बर्न होऊ शकत नाही, त्यामुळे त्या कॅलरीजचं रूप शुगर अशा प्रकारे वाढतच राहते. त्यामुळे शारीरिक हालचाल करणं, व्यायाम करणं, चालणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे ताण, तणाव, चिंता, डिप्रेशन, अतिविचार करणे, शांत बसणे, सतत दुःखी राहणे या गोष्टी देखील तुमच्या शुगर वाढण्याला कारणीभूत आहेत.